आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
देशातील शोषित वंचित बहुजन घटकांचे दैवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर - डॉक्टर दिवाकर यांचे प्रतिपादन. शेंडूर येथे शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचा जागर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलित समाजाचे नेते नसून देशातील सर्व शोषित वंचित बहुजन वर्गाचे उद्धारकर्ते असून ते खऱ्या अर्थाने भारतीयांचे दैवत आहेत, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर RK Diwakar यांनी व्यक्त केले. ते शेंडूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श शताब्दी महोत्सव कमिटीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाचे व्हाईस चेअरमन शिवाजी कांबळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेंडूर ग्रामपंचायत अध्यक्षा सौ उज्ज्वला कांबळे या होत्या. पुढे बोलताना दिवाकर म्हणाले, भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य बाबासाहेबांनी केलेलं असून सर्वांना न्याय देण्याचं कार्य त्यांनी केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे प्राध्यापक अजित कांबळे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतीयांना आपल्या हक्काची जाणीव करून दिली. त्यांचे आचार विचार आजच्या समाजामध्ये रुजणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. शताब्दी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा निपाणीत पहिला पदस्पर्श शताब्दी महोत्सव हा सर्वांनी आनंद उत्सव म्हणून साजरा करणं गरजेचं असून या शताब्दी महोत्सवामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य गोपाळ मामा सूर्यवंशी, युवराज धोंडफोडे, ST Kamble, Babasaheb Kamble, Janardan Mohite, Sushil Kamble, Suresh Kamble यांच्यासह शेंडूर गावातील नागरिक, महिला उपस्थित होत्या.